कुंभ राशीच्या पंचवीस गुणांची सत्य भविष्यवाणी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचा स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. भागवत गीतेमध्ये लिहिले आहे की जर तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी दुःखीच राहाल आणि जर तुम्ही सुखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी सुखी राहाल. ज्या गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित करता ती गोष्ट त्वरित सक्रिय होईल आणि तुमच्या जीवनात प्रवेश करायला सुरुवात करेल. तर जसं तुम्ही विचार करता तसं घडतं. नमस्कार मित्रांनो, आजचा हा ज्योतिषाचा कार्यक्रम कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी खूप खास आहे. आजचा हा कार्यक्रम मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. मला अजिबात असं वाटत नाही की याआधी तुम्ही असा कार्यक्रम यूट्यूबवर पाहिला असेल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी पंचवीस गुणांची भविष्यवाणी आहे. कोणते आहेत ते पंचवीस गुण? आणि फक्त कुंभ राशीचेच नव्हे तर घरात, कुटुंबात, मित्रांमध्ये किंवा प्रेमसंबंधात ज्या व्यक्तींना तुम्ही ओळखता त्यांच्यातही हे गुण आढळतील. तुम्ही हे गुण पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ते कोणते गुण आहेत आणि किती नंबरचा गुण आहे. आणि जर तुम्ही कुंभ राशीचे नसाल तरीही तुम्ही तुमच्या ओळखणाऱ्या व्यक्तींमध्ये हे गुण आहेत का ते जाणून घ्या. आज मी तुम्हाला हे गुण सांगणार आहे जे जन्माच्या चंद्र राशीवर आधारित आहेत. चला सुरुवात करूया. कुंभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील अकरावी राशी आहे. कुंभ राशीचा अधिपती शनिदेव आहेत. कर्मफलदाता शनिदेव तुमचे अधिपती आहेत. तुमचं प्रतीक चिन्ह म्हणजे एक घा घेऊन पाणी वाहणारा माणूस. ही माहिती खूप लक्षपूर्वक ऐका. पहिला गुण म्हणजे कुंभ राशीचे व्यक्ती मेहनत असतात. काही राशी अशा असतात ज्या खूप मेहनत असतात, त्यापैकी कुंभ राशी एक आहे. कुंभ राशीचे लोक नेहमी संघर्ष करतात आणि त्यांना संघर्ष करायला भीती वाटत नाही. ते कधीही पळत नाहीत. दुसरं गुण म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून जबरदस्तीने काही काम करून घेऊ शकत नाही. हे लोक मेहनत असले तरी ते आपल्याच पद्धतीने काम करतील, जे त्यांचं मन सांगेल तिचे करतील. तिसरं गुण म्हणजे स्वभावाने खूप चांगले असतात, पण समोरच्याला नेहमीच त्यांचा स्वभाव समजत नाही. चौथा गुण म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना घाईगडबड करायची सवय असते आणि त्यामुळे ते स्वतःच आणि इतरांचंही काम बिघडवतात. त्यामुळे घाई गडबड टाळायला हवी. पाचवा गुण म्हणजे कुंभ राशीचे लोक खूपच रोमॅन्टिक असतात, रोमॅन्सने भरलेले असतात. सहावा गुण म्हणजे ज्या कोणाशीही ते संबंध निर्माण करतात त्यांच्याशी खूप सकारात्मक आणि गंभीर होतात. आपल्या मनातील गोष्टी, घरातील गोष्टी सर्व काही पटकन शेअर करतात, पण नंतर त्यांना याबाबत पश्चाताप होत असतो. हे नेहमी तुमच्यासोबत घडतं का?
सातवा गुण म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना फिरण्याचा खूप शौक असतो. हे लोक खूपच कलात्मक असतात आणि त्यांच्या जीवनात कलेचा समावेश मोठ्या प्रमाणात असतो. मग ती अभिनयाची कला असो, गाणं असो, चित्रकला, व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी असो, या सर्व क्षेत्रात ते खूप चांगले प्रावीण्य असतात. देवाने कुंभ राशीच्या व्यक्तींना मोठी कला दिली आहे. मात्र इतकं काही मिळाल्यानंतरही त्यांच्या आत एक असमाधान असतं. जे काही मिळतं त्यात समाधान न मिळाल्याचं जाणवतं. जेव्हा ते काही खरेदी करतात त्यानंतर त्यांना असं वाटतं की यापेक्षा काहीतरी चांगलं घेऊ शकलो असतो. तुमचं असं होतं का? तुम्ही काहीतरी खरेदी केल्यानंतर असं वाटतं का की यापेक्षा चांगलं घेऊ शकलो असतो? हे असमाधान हे कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये शनी देवांमुळे दिसून येतं. आठवा गुण, शनी देव कुंभ राशीचे अधिपती आहेत, त्यामुळे हे लोक अनेकदा जास्त विचार करतात, खूपच ओव्हर थिंकिंग करतात आणि यामध्ये एकटेच राहतात. स्वतःच्या मनातील विचार कोणाशी शेअर करत नाहीत. मात्र त्यानंतर पंधरा दिवस असे असतात की ते खूपच सामाजिक होतात, लोकांमध्ये मिसळतात आणि आनंदाने वागतात. असं देखील कुंभ राशीच्या लोकांमध्ये आढळतं. कुंभ राशीच्या लोकांना शत्रू खूपच जास्त असतात. शनिदेव यांच्या राशीचे अधिपती असल्यामुळे त्यांचा स्वभाव असा असतो की त्यांचे शत्रू वाढत जातात आणि नंतर हे शत्रू त्यांना त्रास देतात. त्यांना याचं भान नसतं की कोण त्यांचे शत्रू आहेत. दहावा गुण, कुंभ राशीच्या लोकांना कुणी डोमिनेट करायला आवडत नाही. तरी सुद्धा कुंभ राशीचे लोक काही प्रमाणात स्वार्थी स्वभावाचे देखील आढळले आहेत. कुंभ राशीचे लोक आपल्या फायद्यासाठी खूप चतुराईने वागतात. ते आपला फायदा काढण्यात अग्रेसर असतात. त्यांच्या स्वभावात ही चतुराई ठळकपणे दिसून येते. अकरावा गुण, कुंभ राशीच्या लोकांना दिखावा करायला अजिबात आवडत नाही. ते अतिशय प्रॅक्टिकल असतात आणि वास्तववादी दृष्टिकोन ठेवतात. जे लोक त्यांच्या समोर दिखावा करतात त्यांच्याबद्दल त्यांना अजिबात आवड नसते. मकर, कुंभ, सिंह, वृश्चिक आणि मेष राशीच्या लोकांना दिखावा अजिबात आवडत नाही आणि हे लोक प्रॅक्टिकल जीवन जगतात. तर या राशींना जास्त दिखावा आवडत नाही, त्या साध्या स्वभावाने जगायला प्राधान्य देतात. बारावा गुण म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना विसरण्याची सवय असते. कधीही काहीही बोलतात, मग नंतर विसरतात आणि नंतर विचार करतात की मी असं काय बोललं होतं. ही विसरण्याची ही सवय त्यांच्या जीवनात वारंवार दिसून येते. तेरावा गुण म्हणजे कुंभ राशीच्या व्यक्तींना समाजात राहणे, समाजाचे कल्याण करणे आणि समाजासाठी चांगले कार्य करणे खूप आवडते. ते आध्यात्मिक काम करतात आणि त्यांचे नाव व प्रतिष्ठा समाजात नक्कीच वाढते. चौदावा गुण म्हणजे कुंभ राशीचे अधिपती शनिदेव असल्यामुळे हे लोक न्यायप्रिय असतात. ते स्वतःच्या कामात पुढे असतात, पण ते नेहमीच न्यायप्रिय असतात. कुणाचं नुकसान करणं किंवा अभ्यय करणं त्यांना आवडत नाही आणि ते कधीच कोणावर अभ्यय करत नाहीत.
पंधरावा गुण म्हणजे कुंभ राशीची कोणत्या राशींशी चांगली जुळवाजुळव होते. वृषभ, मिथुन, कन्या, तुला आणि मकर राशी यांच्यासोबत कुंभ राशीची बॉन्डिंग चांगली होते, विशेषतः जीवनात किंवा प्रेमसंबंधांमध्ये. सोळावा गुण म्हणजे कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात तीस वर्षांनंतर मोठे बदल होतात, मग ते त्यांचे गुण असोत किंवा जीवनातील इतर गोष्टी. या वयात परिपक्वता वाढते, करिअर, वैयक्तिक जीवन आणि कुटुंबातही मोठे बदल दिसून येतात. सतरावा गुण म्हणजे त्या राशी ज्या कुंभ राशीच्या लोकांसोबत जरा जपून वागाव्या लागतात. त्यांच्या भावना जास्त गहन नसाव्यात, कारण या राशींशी कधीकधी गैरसमज होऊ शकतात. त्या राशी आहेत मेष, कर्क, सिंह, धनु आणि वृश्चिक. या राशींशी कुंभ राशीच्या लोकांची थोडीफार मतभिन्नता दिसून येते. अठरावा गुण कुंभ राशीच्या व्यक्ती आपली बुद्धी नको त्या गोष्टीत खर्च करत नाहीत. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून मगच ती गोष्ट मिळविण्याच्या मागे या व्यक्ती लागतात. एकोणीसावा गुण या व्यक्ती जितक्या लाजाळू असतात तितक्याच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम या भावनेवरच या व्यक्तींचे प्रेम अधिक असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये या व्यक्ती दाखवतात, त्यामुळे यांना बरेचदा प्रेमात धोकाही मिळतो. विसावा गुण व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यात जन्म घेतल्यामुळे असेल कदाचित रोमांस या व्यक्तींमध्ये ठासून भरलेला दिसून येतो. या व्यक्ती आपल्या आयुष्याचा जोडीदार विचारपूर्वक निवडतात. यांना समजूतदार, सभ्य आणि चांगल्या मनाची माणसं अधिक आवडतात, पण यांचे प्रेम जास्त टिकत नाही, त्यामुळे यांना त्रास होतो. तर दुसऱ्या बाजूला जर प्रेम टिकले तर समोरच्या व्यक्ती अत्यंत नशीबवान ठरतात. एकविसावा गुण परफेक्ट मॅचबाबत सांगायचे झाले तर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी मिथुन राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून आयुष्य कसे जगावे हे या दोन व्यक्तींकडून शिकण्यासारखे आहे. बावीसावा गुण या व्यक्तींना प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द, विचार आणि इतर गोष्टींची मदत लागत नाही, कारण यांना आपल्या जोडीदाराचे विचार त्यांच्या कृतीतून देखील समजतात. या व्यक्ती नेहमी एकमेकांपासून प्रभावित असतात. या व्यक्ती अत्यंत शांत असून विचार करणाऱ्या असतात. या व्यक्तींप्रमाणे स्वतःवर नियंत्रण ठेवणे फारच कमी जणांना जमते. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरीही त्या परिस्थितीवर मात करणे या व्यक्तींना व्यवस्थित जमते. तेविसावा गुण कुंभ राशीच्या व्यक्ती या अधिकतम दिलदार स्वभावाच्या असतात. कंजूसी करणे या व्यक्तींना जमत नाही. दोन्ही हातांना पैसे उधळणे आणि प्रसिद्धी मिळवणे यासाठीच या व्यक्ती जन्माला येतात असं म्हणावं लागेल. कोणत्याही व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवणे या हा या व्यक्तींचा दोष आहे.
त्यामुळे यांच्या चांगुलपणाचा अनेक लोक फायदा उचलतात. त्याशिवाय यांच्या भावनाही दुखावल्या जातात. त्यामुळे यांनी सहसा कोणावर पटकन विश्वास ठेवू नये. चोवीसावा नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसांपासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखावणे या व्यक्तींना शक्य होत नाही. तसंच कोणी यांचे मन दुखावले तरीही त्यांना चालत नाही. पंचवीसावा गुण या व्यक्तींना समजून घेणे तसं तर कठीण नाही, पण तरीही आपण काहीतरी वेगळे आहोत असं या व्यक्ती नेहमीच दर्शवत राहतात. कुंभ राशीच्या जीवनात हे सर्व गुण सामान्यपणे दिसून येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.